सांगली लोकसभा निवडणुकीमध्ये सांगली प्रभाग क्रमांक दहा मधील शेकडो मतदारांची नावे वगळण्यात आली आहेत. नावे वगळणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करा आणि पुन्हा मतदान करून घ्या अशी मागणी यावेळी संतप्त मतदारांनी केली आहे.
सांगली लोकसभा चव्वेचाळीस या मतदारसंघामध्ये अनेक लोकांची मतदार यादीतून नावं कमी केलेली आहेत. आज आम्ही या ठिकाणी टिंबरिया वॉर्ड क्रमांक दहा या ठिकाणी बूथ लावून बसलो असता अनेक प्रतिष्ठित पुढे महापालिका निवडणूक लढवणारे अशाच प्रतिष्ठित व्यक्तींची या मतदार यादीतील नावं जाणून बुजून गाळलेले आहेत. याची सखोल चौकशी करून जे नावं गाळल्यात त्यांच्यावर कडक कारवाई करावी. आमचे या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते आहेत राजेंद्र मुळीक, मागच्या वेळेला त्यांनी निवडणूक लढवली होती आणि त्यांचं कुठं जर पुढं भविष्यात निवडणूक लढवतील म्हणून त्यांचं जाणून बुजून नाव उडवलेलं आहे. अशा पद्धतीचे वॉर्ड नंबर दहामधील जवळजवळ दोनशे ते अडीचशे नावं जाणून बुजून वगळण्यात आलेले आहेत. या मतदान यंत्रणेचा मी या ठिकाणी तीव्र निषेध करतो आणि याची सखोल चौकशी करून संबंधित अधिकाऱ्यावर कडक कारवाई करावी, अन्यथा आम्ही आचारसंहिता संपल्यानंतर तीव्र आंदोलन करू अशा पद्धतीचा इशारा.
लोकसभा दोन हजार चोवीस मधील अनेक या वॉर्ड क्रमांक दहा मधील अनेक महिला असून देल, प्रतिष्ठित उद्योजक असून देल, अनेक लोकांची नावं या प्रशासनानं वगळली आहेत. याची सखोल चौकशी व्हावी आणि या ठिकाणी जे महानगरपालिकेचे अधिकारी नेमले होते व सर्वेला त्यांच्यावर कडक कारवाई व्हावी अशी मी या ठिकाणी मागणी करतो. जी कलेक्टर साहेबांनी या ठिकाणी ज्यांची नावं कमी झालेली आहेत यांची मतदान मतदान करा करायला अधिकार, यांचं ओळखपत्र घेऊन त्यांना मतदान करायला अधिकार द्यावा, मतदानापासून वंचित ठेवू नये असं मी या ठिकाणी प्रशासनाला इशारा देतो.